हा माझा ऐतिहासिक विजय आहे. माझ्या विरोधामध्ये अनेक नेत्यांनी षडयंत्र रचलं. मी कोल्हापूरमध्ये सांगितलं होतं, मी म्हणाल तेच पूर्व दिशा इथनं पुढे होणार नाही. काँग्रेसचा दहशतवाद संपुष्टात आणला. मला वाटतं उत्तर दक्षिण करवीर मी जाहीर केलं होतं आणि सगळ्यात जास्त मी आधी अगोदरच सांगितलं होतं, काँग्रेसचा दहशतवाद संपुष्टात आणणार, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इथून पुढे मी म्हणाल तीच पूर्व दिशा होणार नाही. हा ऐतिहासिक विजय आहे. माझ्यावरती सत्तर हजारचं मताधिक्य होतं. माझ्या विरोधात बंटी पाटील असतील, वेगवेगळे नेते मंडळी असतील, शाहू महाराजांचं लीड सत्तर हजार होतं. हे सगळं कट करून मला आम जनतेनं, जनता जनार्दनाने, मतदार बंधू भगिनींनी माझ्यावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा मला विजय केला. त्याबद्दल सर्वप्रथम मी माझ्या मतदार बंधू भगिनींचं मनपूर्वक आभार मानतो. एका कार्यकर्त्याला मी माझ्या मतदार बंधू भगिनींना विजयाचं श्रेय देतो, कारण सत्तर हजारचं मताधिक्य होतं. ते विजयाचं श्रेय माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस, अजित दादा हे महायुतीचे नेते, मतदारसंघातील माझे मतदार बंधू आणि या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी महायुतीचे महायुतीचे सगळे पक्ष, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय, राष्ट्र, त्याच्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटना, मनसे, सर्व मित्र पक्षांनी मला मदत केली. या सगळ्यांचं श्रेय आहे. माझ्या ठिकाणी अनेक लोकांनी प्रयत्न केले. मागच्या वेळी पण असंच केलं, चंद्रदीप नरके फक्त पडला पाहिजे, कारण रस्त्यावर उतरणारा माणूस या लोकांना चालत नाही, काँग्रेसवाल्यांना अन्यायाच्या विरुद्ध लढणारा माणूस यांना चालत नाही. या ठिकाणी टोलचं आंदोलन असेल, मल्टीस्टेटचं आंदोलन असेल, या ठिकाणी हद्दवाढी विरुद्ध आंदोलन असेल, वेगवेगळ्या प्रश्नाचे आंदोलन आहे. या लोकांना फक्त कोण मोठा झालेला आवडत नव्हता, त्यांना आज जनतेनं चक्रा चपराक मारलेली आहे. मला वाटतं इथून पुढच्या काळामध्ये मतदार बंधू भगिनी या दहशतवादाला आणि या सगळ्या गोष्टीला थारा देणार नाहीत. या ठिकाणी महायुतीचा झेंडा या ठिकाणी मी मनपूर्वक मनपूर्वक एकनाथजी शिंदे साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो. या नेत्यांनी, या मुख्यमंत्र्यांनी जेवढं पाठबळ द्यायचं मी माझ्या आयुष्यात कधी बघितलंय, मला या ठिकाणी मुलासारखं पाठबळ त्यांनी दिलेलं आहे. मी आयुष्यात एकनाथ शिंदे साहेबांचं ऋण कधीही विसरत नाही. अनेक लोक या ठिकाणी मला पराभव करण्यासाठी शिंदे साहेबांनी या ठिकाणी मला पाठबळ भक्कम दिलं. या ठिकाणी
लाडक्या बहिणींनी जनतेचा कौलामध्ये लाडक्या बहिणींचा मोलाचा वाटा आहे, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
लाडक्या बहिणींचा मोलाचा वाटा आहे, शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी मोलाचा वाटा आहे, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रातल्या लोकांचा वाटा आहे. बघा की मला विजय होईल असं कोणी म्हणत नव्हतं. सत्तर हजारचा फरक लोकसभेला होता. किंवा अनेक लोकांनी असं गृहीत धरलं होतं की या ठिकाणी याचं काही होणार नाही. मी तुम्हाला सांगतो, महायुतीचं कामकाज जे केलेल्या योजना आहेत आणि त्या अंमलबजावणी त्याची केली, ह्याच्यामुळं खऱ्या अर्थानं या विजय आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व्हाईट वॉश मिळालेला आहे महाविकास आघाडीला, काय सांगाल तुम्ही?
नाही, मी योगींच्या सभेत सांगितलं होतं, की या ठिकाणी पहिल्यांदा मी सगळ्यात ही निवडणूक मी एकट्याची केली नव्हती, महायुतीच्या उमेदवारांच्या सगळ्यांचा प्रचार घेऊन सर्वप्रथम जिल्ह्यातल्या नेत्यांना मी अंगावर घेऊन ही निवडणूक केली. मी तुम्हाला सांगतो, त्यांना या राजकीय जीवनामध्ये आणायचं काम चंद्रदीप नरकेने केलं होतं. अनेक ठिकाणी स्टुडंट काउन्सिलला चेअरमन करत असताना मी त्यांना मदत केली होती. अनेक ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नव्याण्णवच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना मदत केली होती. जिल्हा दूध संघ सुद्धा दिव्या स्वप्न होतं, आम्ही त्यांना मदत केली. वेगवेगळ्या वेळी शब्दात खोट्या देऊन फसवायचं काम केलं. आजही ते माझ्या पराभवासाठी सातत्यानं प्रयत्न करत होते. पण एवढं माणसानं लक्षात ठेवतं, ज्या माणसानं बोटाला धरून तुम्ही आलाय त्या माणसावर अपकाराची भाषा करणे चुकीचं होतं. मी तुम्हाला एवढंच सांगतो, कैसानं गळा कापला की एक दिवस माणसाचा हे परमेश्वर आहे, हे कालचक्र आहे. मी त्यांना अजून सांगतो, आत्मपरीक्षण करा. लोकांच्यावर भीती दाखवायचं, लोकांना दडपण आणायचं, संस्थेच्या माध्यमातून दडपण आणायचं, या सगळ्या गोष्टी तुमच्या कामामध्ये चालणार नाही. काँग्रेसचा दहशतवाद या ठिकाणी संपुष्टात आला. या ठिकाणी मी तुम्हाला पत्रावर सांगतो, सगळ्यात सुरुवात या ठिकाणी मी मुद्दाम केली, हा काँग्रेसचा दहशतवाद संपुष्टात आणणार या ठिकाणी निश्चितपणे. यासाठी मतदार बंधू भगिनी जी साथ दिली त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेवटचा पुढचं आता तुमचं ध्येय काय असणार आहे या जिल्ह्यामधल्या राजकारणात?
माझं ध्येय आता असणार आहे की महायुतीची सत्ता जशी वाढवली ह्याच्यापेक्षा महायुतीमध्ये अनेक मतदार कसे येतील, मतदारसंघामधील विकास काम असतील, जिल्ह्यामधले विकास काम असतील, हे जिल्ह्याचे प्रश्न सोडवणार, मतदारसंघातले सोडवणार, तर जिल्ह्याच्या प्रश्नाला न्याय देण्याच्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो.